हाय फ्रेंड्स, Kitchen Katta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय लाल माठाची भाजी. भाजी मी स साफ करून स्वच्छ धुवून मग अशा प्रकारे बारीक चिरून घेतली आहे. तुम्हाला नसेल चिरायची तर तुम्ही ॲज it is फोडणीला घालू शकता. मी इथे दोन चमचे तेल घेतलं आहे. सात ते आठ मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहे. बाले पालेभाजी थोडी झणझणीतच छान लागते. त्यामध्ये मी एक मोठा कांदा अशा प्रकारे लांब चिरून घेतला आहे. तुम्ही कांद्याऐवजी लसूणसुद्धा वापरू शकता. मी बऱ्याच पालेभाज्यांमध्ये कांदाच वापरते. कांदा छान आपण परतवून घेऊयात. तुम्ही कांदा आणि लसूण दोन्हीसुद्धा घालू शकता. मी इथे फक्त कांदा घातलेला आहे. कांदा छान परतला आहे, त्यामध्ये आपण चिरून घेतलेली भाजी घालून घेऊयात. भाजीची क्वांटिटी पहा, आता आपण कापली म्हणजे फोडणी घालण्याआधी भाजीची क्वांटिटी जास्त दिसते, त्यानुसार मीठ घालायचं नाही आहे. मिठाचं प्रमाण हे कमीच ठेवायचं आहे, कारण पालेभाजी शिजल्यानंतर ती क्वांटिटी कमी होते. तर ह्यावरती आपण थोडंसं पाणी घालून वाफेवरती पालेभाजी शिजवून घेणार आहोत. पाच मिनटं झालेली आहे. मी ह्याच्यावरचं पाणी काढून घेतलं आहे. पाहू शकता भाजीची क्वांटिटी किती कमी झाली आहे. भाजी अजून पूर्ण शिजलेली नाही आहे. मी हे सर्व मिक्स करून घेते व्यवस्थित आणि अजून एक पाच मिनटं आपण भाजी शिजायला ठेवणार आहोत. पाच मिनटं झालेली आहे. भाजी छान शिजून रेडी झालेली आहे. पाहू शकता आपण पाण्याचा वापरसुद्धा नाही केलेला आहे. तुम्हालाही माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.